आकाशवाणी MUMBAI. विजया सहजराव राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. मणिपूरच्या आउटर मणिपूर लोकसभा मतदारसंघातल्या 6 मतदान केंद्रावर फेरमतदान घेण्याचे भारत निवडणूक आयोगाचे आदेश. CONGRESS खोट्या गोष्टी पसरवून लोकशाही कमकुवत करत असल्याचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा आरोप. भाजपा सरकारनं गेल्या 10 वर्षात गरीब आणि आदिवासी जनतेवर अन्याय केल्याचा प्रियांका गांधी वढेरा यांचा आरोप. IPL T20 cricket स्पर्धेत आज गुजरात टायटन्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू तसंच चेन्नई सुपर किंग्ज आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात सामना रंगणार. आणि देशात अनेक ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा हवामान विभागाचा इशारा. मणिपूर बाह्यभाग लोकसभा मतदारसंघातल्या 6 मतदारसंघात पुन्हा मतदान घेण्याचा आदेश निवडणूक आयोगानं दिला आहे. आयोगानं 30 एप्रिल रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 4 या वेळात मतदान घ्यायला सांगितलं आहे. उखरुल जिल्ह्यातल्या 5 आणि सेनापती जिल्ह्यात एका मतदारसंघात 26 एप्रिलला झालेलं मतदान आयोगानं रद्दबातल ठरवलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठी देशभरात प्रचारानं वेग पकडला आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज कर्नाटक दौऱ्यावर आहेत. बेळगावी इथं झालेल्या सभेनंतर ते कर्नाटकात शिरसी, दावणगेरे आणि बेल्लारी इथं प्रचारसभा घेणार आहेत. उत्तर प्रदेशात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा कासगंज, मैनपुरी आणि इटावा इथं प्रचारसभा घेणार आहेत. तर भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda पश्चिम बंगाल आणि ओदिशामध्ये प्रचारसभा घेणार आहेत. पक्षाचे ज्येष्ठ मंत्री राजनाथ सिंह गुजरातमध्ये प्रचारसभा घेणार आहेत. CONGRESSचे नेते राहुल गांधी देखील आज ओदिशात केंद्रपाडा, कटक, जाजपूर आणि जगतसिंहपूर इथं ते सभा घेतील. तर समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव आग्रा इथं रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. आम आदमी पक्षाचे नेते अरविंद केजरीवाल यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल आज दिल्लीमध्ये रोड शो करणार आहेत. प्रधानमंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी यांनी कर्नाटकात बेळगावी इथं प्रचारसभेत बोलताना CONGRESS खोट्यानाट्या गोष्टी पसरवून लोकशाही कमकुवत करत असल्याचा आरोप केला. कर्नाटकात CONGRESS मतपेढीचं आणि तुष्टीकरणाचं राजकारण करत कायदा सुव्यवस्थेला सुरुंग लावत असल्याचं मोदी यावेळी म्हणाले. केंद्र सरकारनं मंजूर केलेल्या भारतीय न्यायसंहितेमुळे कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती सुधारेल असा दावा त्यांनी यावेळी केला. शेतकरी उत्पादक संघांच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षांमध्ये निविष्ठांच्या किमतीत घट झाली आणि शेतमालाला खुली बाजारपेठ मिळाली असं सांगत आपल्या सरकारनं छोट्या शेतकऱ्यांना मदत केली आहे असंही मोदी यावेळी म्हणाले. CONGRESS पक्षाच्या सरचिटणीस प्रियांका गांधी वड्रा यांनी काल गुजरातमध्ये वलसाड जिल्ह्यात धरमपूर इथं प्रचारसभा घेतली.
भाजप सरकारनं गेल्या 10 वर्षात गरीब आणि आदिवासी जनतेवर अन्याय केल्याचा आरोप त्यांनी केला. CONGRESS पक्ष सत्तेत आल्यावर आदिवासी जनतेसाठी विशेष अर्थसंकल्पीय तरतूद करेल, गरीब, शेतकरी आणि वंचिताच्या कल्याणासाठी काम करेल, असं आश्वासन त्यांनी दिलं. CONGRESS पक्ष लोकसभा निवडणुकीसाठी उत्तर प्रदेशातल्या प्रलंबित जागांसह उमेदवारांची पुढची यादी येत्या 2 दिवसात जाहीर करेल, असं CONGRESS चे सरचिटणीस के. सी. वेणुगोपाल यांनी म्हटलं आहे. CONGRESS च्या केंद्रीय निवडणूक समितीची काल बैठक झाली. उत्तर प्रदेशातल्या रायबरेली आणि अमेठी या महत्वाच्या जागांसाठीच्या उमेदवारांविषयी या बैठकीत चर्चा झाली. या दोन्ही जागांवर गांधी कुटुंबातले सदस्यच उमेदवार असावेत, असा प्रस्ताव या बैठकीत मांडला गेल्याचं वृत्त आहे. आम आदमी पार्टीबरोबर युती करण्याच्या CONGRESS च्या निर्णयावर नाराजी व्यक्त करत दिल्ली CONGRESS चे अध्यक्ष अरविंदर सिंह लवली यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. आपच्या काळात दिल्लीची सार्वजनिक व्यवस्था माजी मुख्यमंत्री शीला दीक्षित यांच्या कार्यकाळाहून अधिक वाईट झाली आहे, असा आरोप लवली यांनी CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना लिहिलेल्या पत्रात केला आहे. दिल्ली CONGRESS आपबरोबर युतीच्या विरोधात होती, असंही त्यांनी या पत्रात म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी उत्तर MUMBAI ला उत्तम MUMBAI बनवण्याचा आपला निर्धार असल्याचं भाजपा नेते पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. ते आज MUMBAI त आयोजित एका पत्रकार परिषदेत बोलत होते. उत्तर MUMBAI आज वेगानं व्यापार उद्योग, झवेरी बाजार, विविध उद्योग आणि कापड व्यापाराचं केंद्र बनत असलेली उत्तर MUMBAI ला आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित वाहतूक व्यवस्था प्रदान करणं आणि उत्तर MUMBAI प्रदूषणमुक्त करणं याला प्राधान्य दिलं जाईल, असं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी MAHARASHTRA प्रदेश भाजप मुख्य प्रवक्ते केशव उपाध्याय आणि उत्तर MUMBAI भाजप प्रसिद्धी प्रमुख नीला सोनी राठोड उपस्थित होत्या. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. IPL T20 cricket स्पर्धेत आज दुपारी 3:30 वाजता गुजरात टायटन्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात सामना होणार आहे. तर संध्याकाळी 7:30 वाजता चेन्नई सुपर किंग्ज आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात सामना रंगणार आहे. स्पर्धेत काल राजस्थान रॉयल्स आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यात झालेला सामना राजस्थान रॉयल्सनं 7 गडी राखून जिंकला. विजयासाठीचं 197 धावांचं आव्हान राजस्थाननं एक षटक शिल्लक असतानाच गाठलं. मणिपूरमध्ये केंद्रीय सशस्त्र पोलीस दल आणि मणिपूर पोलिसांनी नरसैना गावाजवळच्या डोंगराळ भागात काल शोध आणि तपास मोहीम राबवून शस्त्रास्त्र आणि दारुगोळा जप्त केला. नरसैना गावात केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या तुकडीवर काही सशस्त्र अज्ञातांनी परवा मध्यरात्री हल्ला केला होता. त्या हल्ल्यात पोलीस उपनिरीक्षक आणि मुख्य हवालदाराचा मृत्यू झाला होता. दरम्यान सुरक्षा दलावरच्या हल्ल्याचा मणिपूरचे मुख्यमंत्री बिरेन सिंग यांनी निषेध केला आहे.
जम्मू काश्मीरच्या उधमपूर जिल्ह्यात बसंतगड प्रभागातल्या एका गावात गस्त घालणाऱ्या ग्रामरक्षकांवर गोळीबार झाला. गुज्जरढोक वनविभागात लपलेल्या काही दहशतवाद्यांनी गोळीबार केला असावा असा अंदाज आहे. सुरक्षा कर्मचारी घटनास्थळी पोचले असून घटनेचा तपास सुरू आहे. इराणनं ताब्यात घेतलेल्या पोर्तुगीज जहाजावरच्या भारतीय कर्मचाऱ्यांना भारतीय वकिलातीशी संपर्क साधायला इराणनं काल परवानगी दिली. पोर्तुगालचा झेंडा असलेलं आणि इराणच्या हद्दीत संचार करत असलेलं जहाज 2 आठवड्यांपूर्वी इराणनं ताब्यात घेतलं होतं. जहाजावरच्या भारतीय कर्मचाऱ्यांना सोडण्यावर माणुसकीच्या दृष्टिकोनातून विचार करत असल्याचं इराणच्या परराष्ट्र खात्यानं म्हटलं आहे. जहाजावर असलेले भारतीय कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांच्या संपर्कात असल्याचं भारताच्या परराष्ट्र व्यवहार खात्याच्या प्रवक्त्यानं सांगितलं. राष्ट्रीय सुशासन केंद्र आणि बांगलादेशचे सार्वजनिक प्रशासन मंत्रालय यांच्यात झालेल्या सामंजस्य कराराचं नूतनीकरण करण्यासंदर्भात चर्चा करण्यासाठी प्रशासनीय सुधार आणि सार्वजनिक तक्रार विभागाचं 4 सदस्यीय शिष्टमंडळ बांगलादेशला भेट देणार आहे. विभागाचे सचिव व्ही. श्रीनिवास या शिष्टमंडळाचं नेतृत्व करणार असून 3 दिवसांच्या भेटीत हे मंडळ वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करेल. श्रोतेहो, लोकनिर्णय MAHARASHTRA चा या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण लातूर आणि बीड लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी 7:15 ते 7:30 वाजेपर्यंत आकाशवाणी MUMBAI च्या अस्मिता वाहिनीवर आणि समाज माध्यमांवर हा कार्यक्रम ऐकता येईल. कोकण, केरळ, माहे कर्नाटक आणि आंध्रची किनारपट्टी या प्रदेशांमध्ये उष्म्याबरोबरच दमट हवामान येते 2 ते 3 दिवस टिकून राहील असा अंदाज भारतीय हवामान खात्यानं वर्तवला आहे. पश्चिम बंगालमधला गंगेजवळचा प्रदेश आणि ओदिशात तीव्र उष्म्याची लाट असल्याचा इशारा विभागानं दिला आहे. बिहार, झारखंड, रायलसीमा, कर्नाटक, तामिळनाडू, केरळ, माहे, कोकण, उत्तर प्रदेश, आंध्रची किनारपट्टी आणि यानम इथं येते 4 ते 5 दिवस तापमान कायम राहील असं हवामान विभागानं म्हटलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मणिपूरच्या आउटर मणिपूर लोकसभा मतदारसंघातल्या 6 मतदान केंद्रांवर फेरमतदान घेण्याचे भारत निवडणूक आयोगाचे आदेश. CONGRESS खोट्या गोष्टी पसरवून लोकशाही कमकुवत करत असल्याचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा आरोप. भाजपा सरकारनं गेल्या 10 वर्षात गरीब आणि आदिवासी जनतेवर अन्याय केल्याचा प्रियंका गांधी वड्रा यांचा आरोप. IPL T20 cricket स्पर्धेत आज गुजरात टायटन्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू तसंच चेन्नई सुपर किंग्ज आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यातले सामने रंगणार. आणि देशात अनेक ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा हवामान विभागाचा इशारा. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.